आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
नमस्कार.
अं, माझं नाव पूनम मिलिंद कल्याणकर. मी अमृतधाराचे डिस्ट्रीब्युटर बोलते. मी हे औषध म, दादांना एक दोन महिन्यापूर्वी दिलं होतं. आता त्यांना काय फरक पडला याच्यावरून ते त्यांच्या तोंडानेच ऐकून घेतो मी.
मला युरिक ॲसिड, थायरॉइड आणि शुगर हे तीन आजार आहेत. तर युरिक ॲसिड मला चौदा वर्षापासून होता. मी बरेचसे पैसे खर्च केले पण काही गुण मिळत नव्हता. तेवढ्यापुरतं तेवढा दवा गोळ्या घेतल्या की तो गुण लागायचा आणि दवा गोळ्या बंद झाल्या की परत सुरू व्हायचं. तर या औषध घेतल्यापासून मला युरिक ॲसिडचा फरक पडला. फरक म्हणजे चांगलाच पडला. आता जशा बाटल्या चालू झाल्या त्याच्यानंतर आठ दहा दिवसापासून लगेच फरक येते, आत्तापर्यंत फरकच आहे.
अं, किती घेतले तुम्ही आतापर्यंत? किती खाल्ले?
माझी तिसरी बाटली.
तिसरी का आता?
हो.
हां.
आणि माझी शुगर जो होती साडेपाचशे होती. आता ती चेकिंग केली मी दोन वेळेस, ते नॉर्मल आहे.
हां.
शुगरबद्दल बी काही नाही. आणि मला थायरॉईड होता, थायरॉईडची गोळी घ्यायचो नेहमी. आता घेतली नाही घेतली की काही फरक फरक पडत नाही.
हां.
चालताना मला दम लागायचा, थोडंसं चाललं का धावपळ केली का मला दम लागायचा.
हां. हां.
आता मला दमही लागत नाही.
हां.
ती अशी हे औषध रामबाण औषध आहे, घ्यायलाच पाहिजे.
हां. अजून तुम्ही
तशीच माझी घरवाली, तिला बसता येत नव्हतं. उठाय उठताना एवढा त्रास होत होता, हात टेकू का तो हात टेकू, ती कशी तरी पलंगचा सहारा किंवा टेबल खुर्चीचा सहारा घेऊन ती उठायची. किचनमध्ये बी तिला उभ्यानं काम जमत नव्हतं, जिना चढायचं म्हटलं ते जमत नव्हतं. आता घरातलं सर्व कामधंदा करते आणि सर्व तिचं सुद्धा व्यवस्थित आहे.
तुम्हाला काय वाटतं मावशी घेतल्यापासून?
व्यवस्थित वाटतं मला. हा, घेतल्यापासून.
आणि अंगात अशी जरा तुरतुरी वाटते.
हां.
मी लय जड पडून गेली होती.
हां.
हां.
लय म्हणजे लय चालताना बी असं दम लागायचा, बोलता येत नव्हतं.
हां.
पोराचा फोन यायचा ना नातरांचा, आईला तर बोलता येत नाही, आईला बोलता येत नाही.
हां. म्हणजे तुम्हाला
आणि माझं वजनामध्ये फरक पडला, माझी डेअरीमध्ये फरक पडला.
वजन बी हलका हलका वाटतं.
हां, वजनही कमी झालं. हां.
हां. तर मग हे असं अं, अमृतधारा एक असं औषध आहे का हे प्रत्येक शरीरातलं प्रत्येक आजार कव्हर करतं. म्हणून हे तुम्ही घेतलं तरी तुम्हाला काही याच्यात साईड इफेक्ट नाही, काही नाही. तुम्ही घ्या, बिंदास घ्या. याची शंभर टक्के गॅरंटी आहे आमची.
नाही, शंभर टक्के गॅरंटी आहे. हां.
बस.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.